हॅलो फ्रेंड्स, मराठी स्वादघरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नॉनव्हेज डिश पाहणार आहोत, ती म्हणजे वाटणाचा वापर न करता चमचमीत असा kolambi masala. चला तर जाणून घेऊया साहित्य.
इथे 15 ते 20 kolambi घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, इथे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा मालवणी मसाला, अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ, वरून शिवरण्यासाठी कोथिंबीर आणि 5 ते 6 कोकमं.
2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. कांदा चांगला भाजून घेणार आहोत. आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आपला हा कांदा टोमॅटो चांगला भाजण्यासाठी आपण आता याच्यावर 5 मिनिटं झाकण मारून ठेवणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून घेऊया. पाहाल तर आपले टोमॅटो पण भाजून झालेले आहेत. आता आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटोमध्ये हळद, मीठ, मसाले घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये kolambi घालून घेऊया. आणि 1 वाटी आपण पाणी घालून घेणार आहोत. झाकण मारून ठेवणार आहोत. आता 10 मिनिटं झालेली आहे, आपण काढून घेऊया झाकण. आपला kolambi masala मस्त असं तयार आहे. अजून पाणी बऱ्यापैकी यातलं सुकलेलं नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कोकमं घालणार आहोत. पुन्हा एकदा शिजून घेणार आहोत. तुम्ही पाहाल तर आपला हा prawns masala रेडी आहे. आपण kolambiही बघूया शिजली आहे की नाही. मस्त अशी kolambi देखील आपली शिजलेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर शिवरून घेऊया.
आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये कोकम घालायला विसरू नका, कारण कोकमाने याला एक विशिष्ट प्रकारची चव येते.
हा prawns masala तुम्हीही घरी करून बघा आणि कसा होतोय हे आम्हाला नक्की कमेंट्सद्वारे सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.